SANGLI जिल्ह्यातील तीस गावातील बत्तीस ठिकाणचे पाण्याचे नमुने दूषित, प्रशासनाच्या दक्षता घेण्याच्या सूचना. SANGLI जिल्ह्यातील तीस गावातील बत्तीस ठिकाणाचे पाण्याचे नमुने दूषित आढळून आलेले आहेत. या ग्रामपंचायतींना जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून दूषित पाण्याबाबत दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. गावाचे पाणी नमुने दूषित आढळल्यास ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे संकेत प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. पाणी व स्वच्छता विभागाकडून यंत्रणेकडून गावातील लोकांना शुद्ध पाण्याचा पुरवठा होऊन साथीच्या आजाराचा प्रसार थांबवण्यासाठी पाण्याचे नमुने महिन्याला तपासले जातात. काही गावात ठराविक ठिकाणचे पाणी तपासलं जातं. गेल्या महिन्यात जिल्ह्यातील विविध गावांमधील एक हजार एकोणपन्नास नमुने हे तपासणीसाठी घेतले होते. यांपैकी तीस गावात पाण्याचे नमुने दूषित आढळून आले. या दूषित गावातील ग्रामस्थांना प्रशासनाने सतर्कतेचे आदेश दिलेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.